हुबेहूब हुबेहूब बाबा केदारनाथांचाच विचार. विजयपूरचा तो संगीत सम्राट असंच म्हणाला होता. हो, विजयपूरच्या दरबारात बाबा केदारनाथ म्हणून एक थोर संगीत महर्षी होऊन गेले. त्यांना स्वतःची तारीफ आवडत नसे. एकदा राजवाड्याच्या सौधावरून समोरच्या विजयगिरी पर्वताकडे बोट दाखवत राजा विजयसिंग महाराजांना ते म्हणाले, महाराज, हाच तो सर्वश्रेष्ठ संगीतकार. दरी दरी म्हणजे त्याचं अजस्त्र तोंड. या दरीमुखानं वेणूंच्या रंध्रात वाऱ्याची फुंकर मारून हा किती मधुर मुरली वाजवतोय ते ऐका. आणि अचानक आणि अचानक बाबा केदारनाथांच्या मुखातून चीज प्रकटली. Soham har damaru baje, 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 उसके सुर तालों के, उसके सुर तालों के सुखकारक झूले पर, सुखकारक झूले पर, झूम रहे सरिता जर, झूम रहे सरिता जर, झूम रहे सरिता जर, भुवनत्रय साजे, भुवनत्रय साजे, भुवनत्रय साजे, Soham har damaru baje. डमरू ओंकार नाद, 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 परमेश्वर का प्रसाद, परमेश्वर का प्रसाद, उसके ही महिमा से, उसके ही महिमा से, गिरिकंदर गाजे, गिरिकंदर गाजे, गिरिकंदर गाजे, Soham har damaru baje, Soham har damaru baje. डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, नाद। डमरू ओंकार नाद, ओंकार नाद, ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद डमरू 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 ओंकार नाद परमेसर का प्रसाद परमेसर का प्रसाद उसके ही महिमा से गिरिकंदर गाजे गिरिकंदर गाजे गिरिकंदर गाजे। Soham har damaru baje Soham har damaru baje उसके सुर तालों उसके सुर तालों सुख तारक झूले पर सुख तारक झूले पर झूम रहे सरिता जर झूम रहे सरिता जर झूम रहे सरिता जर भुवनत्रय साजे भुवनत्रय साजे। Soham har damaru baje Soham har damaru baje Soham har damaru baje.